नमस्कार मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे, आपल्याकडे जर दुचाकी चार चाकी वाहन असेल आणि आपण कुठे जात असाल तर तुम्हाला पोलीस वगैरे अडवत आहेत, ते म्हणजे तुमची HSRP number plate नसल्याकारणाने. आता याची मुदत आहे म्हणून चालून जातं, पण HSRP number प्लेटसाठी ऑनलाईन घर बसल्या अप्लाय करता येतं. तसेच ऑनलाईन घर बसल्या ही HSRP number plate बसवता सुद्धा येते. तर आपल्याला हे ऑनलाईन प्रोसेसने HSRP number प्लेटसाठी अर्ज म्हणजे अप्लाय करावा लागेल. तर कशा पद्धतीने HSRP number plate बसवायची याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप व्हिडिओ सांगण्यात येणार आहे. हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत जरूर पहा. तुम्ही गुगलवरती जर सर्च केला तर तुम्हाला HSRP number plate बसवण्याची अंतिम दिनांक ही 30 जून दाखवत असेल. आता 30 जून म्हणजे 2च दिवस बाकी आहेत, पण शासनाकडून एक परिपत्रक आहे, ते म्हणजे परिवहन आयुक्त कार्यालयाकडून परिपत्रक देण्यात आलेलं आहे. यामध्ये अंतिम दिनांक जी 30/6/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती, म्हणजे 2 वेळा. यानंतर पहा, नागरिकांकडून HSRP number plate बसवण्यात जास्त आली नसल्याने परिपत्रकाद्वारे या HSRP बसवण्यासाठी दिनांक 15/8/2025 पर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. यानंतर उच्च सुरक्षा नोंदणी म्हणजेच HSRP बसविणाऱ्या वाहनावर वायुवेग पथकाद्वारे दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तथापि दिनांक 15/8/25 पर्यंत HSRP बसवण्यासाठी पुढील अपॉइंटमेंट घेतलेल्या वाहन मालकावर कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही, अशी अपडेट आहे. म्हणजे मुदतवाढ करण्यात आलेली आहे 15 ऑगस्टपर्यंत या परिपत्रकाद्वारे. परंतु अद्याप आपल्याकडे वेळ आहे, आतापासून तुम्ही HSRP number प्लेटसाठी अप्लाय करू शकता. आता कसं करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सोप्या भाषेत, तर शेवटपर्यंत पहा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सर्वात प्रथम आपल्या मोबाईलच्या कोणत्याही ब्राउझरवरती या. यानंतर पहा, गुगलवरती डायरेक्टली सर्च करा HSRP number plate Maharashtra. Type केल्यानंतर पहिलीच वेबसाईट येईल, apply high security registration plate, यावरती क्लिक करा किंवा डायरेक्टली याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. इथे आल्यानंतर पहा, इथं सिलेक्ट ऑफिसमधून आपलं जे काही MH 09 म्हणजे आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सबमिट, तुमचा जिल्हा जो कोणता आहे तुमच्या नंबर प्लेटवरती तो सिलेक्ट करा आणि त्यानंतर सबमिट करा. यानंतर पहा, आता इथे दोन ऑप्शन आहेत, रंगीत स्टिकरसह उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट आणि इथे बदली बुकिंग. बदली बुकिंग म्हणजे आपली 2019 नंतरची गाडी आहे आणि आपल्याला ऑलरेडी HSRP number plate होती, पण ती दुरुस्ती करायची असेल नवीन बसवायची असेल तर 2 नंबरचा ऑप्शन आणि पहिला आहे तो 2019 पूर्वीची तुमच्याकडे HSRP number plate नाहीच, त्यांना नवीन नंबर प्लेट बनवण्यासाठी रंगीत स्टिकरसह उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, बुक या ऑप्शनवरती. काळजीपूर्वक व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत तुम्हाला समजून जाईल. यानंतर पहा रजिस्ट्रेशन नंबर, इथे तुमच्या गाडीचा नंबर टाईप करायचा आहे. उदाहरणासाठी MH 09 जो काही असेल तुमचा तो पूर्ण नंबर इथे टाईप करा, गाडीच्या नंबर प्लेटवरती असतो तो. चेस नंबर तुमच्या RC वरती भेटून जाईल, इंजिन नंबर सुद्धा तुमच्या RC वरती भेटून जाईल. आता पहा लास्ट 5 डिजिट इथे टाकला तरी चालेल, लास्ट 5 डिजिट इथे टाकायचे आहेत पहा. यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक हा कॅप्चा आहे तो इथे फिल करा आणि व्हेरीफाय विथ वाहन या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर व्हेरीफाय your details from वाहन असा ऑप्शन येईल. आता पहा इथे महत्त्वाचं वाहन श्रेणी म्हणजेच व्हेकल कॅटेगरी हा ऑप्शन आहे. इथून तुमची जी बाईक आहे ती स्कूटर आहे की मोटरसायकल आहे, स्कूटर म्हणजे स्कूटी आणि मोटरसायकल तुमची असेल तर मोटरसायकल. यानंतर पहा संपर्काची माहिती, इथे ओनरचं नेम पूर्ण लिहायचं आहे. त्यानंतर ईमेल ID असल्यास टाका, मोबाईल नंबर तुमचा ऑटोमॅटिकली येऊन जाईल जो की फिल केलेला होता तो. बिलिंग ॲड्रेस तुमचा पत्ता फिल करा आणि इथे पाहू शकता नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर पहा सेंडिंग OTP, तुमच्या मोबाईलवरती OTP गेलेला आहे तो इथे फिल करा आणि व्हेरीफाय या पर्यायावरती क्लिक करा. OTP जो असणार आहे तो 4 डिजिट. यानंतर 2 पर्याय इथे दिसत आहेत, एक म्हणजे अपॉइंटमेंट ॲप्लिकेशन सेंटर, म्हणजेच तुम्ही अपॉइंटमेंट इथे बुक करताय तुमचं जवळचं सेंटर जे की HSRP number plate बसवतात ते, आणि दुसरं आहे होम फिटमेंट म्हणजे तुमच्या घरी येऊन फिटिंगसुद्धा केली जाते, पण यासाठी 125 रुपये ॲडिशनल चार्जेस आहेत, 125 ते 250. जर तुम्हाला जवळचं अपॉइंटमेंट बुक करायचं असेल तर पहिला पर्याय. आता पहिला पर्याय मी बुक करतोय कारण मला तिथे जाऊन नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे. यानंतर पहा डीलर जे काय आहेत तुमची नंबर प्लेट बसवणार आहेत ते लोकेशन आपल्याला घ्यायचं आहे नजीकचं. इथे महाराष्ट्र येणार आहे, इथून आपला तालुका तुम्ही सिलेक्ट करू शकता, तालुक्याचं नाव इथून टाईप करायचं आहे, तालुक्याचं नाव किंवा तुमच्या जवळचा तालुका सिलेक्ट करा जर तुमचं नसेल तर, किंवा इथे पिनकोड थ्रू तुम्ही सर्च करू शकता. यानंतर गो या पर्यायावरती क्लिक करा. इथे पहा तुमच्या जवळचे डीलर आलेले आहेत, या डीलरवरची डिटेल्स घ्यायची आहे. पहा डीलरच्या खालती इथे ॲड्रेस आहे तो तुमच्या जवळचा आहे का तो पहा. अशा पद्धतीने सर्च करा किंवा तुमचा पिनकोड टाकून तुम्ही इथे सर्च करू शकता आणि गो या पर्यायावरती क्लिक करा. अवेलेबल असेल तर तुम्हाला ते भेटून जाईल. अशा पद्धतीने मी सर्च केलेलं आहे आणि मला जे हवं आहे ते इथे भेटलेलं आहे. त्या ऑप्शनवरती मी क्लिक केलेलं आहे.
आणि इथून आपल्याला पहा कन्फर्म डीलरवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्म डीलर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर त्या डीलरचं तुम्हाला ऑप्शन ओपन होणार आहे. भेटीची तारीख आणि वेळ स्लॉट निवडा. आता पहा इथे तुम्हाला जुलै महिन्यात या दिवशी तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करता येतं. आता यामध्ये हॉलिडेज कोणते असणार आहेत, रेडमध्ये आहेत ते म्हणजे संडे, आणि स्लॉट उपलब्ध नाही ते कमी प्रमाणात ब्लॅक आहे तो ऑप्शन म्हणजे हे हाईड झालेले आहेत ते, आणि जे ब्लॅक आहेत ते तुम्हाला स्लॉट उपलब्ध आहेत तो दिनांक. तर इथे पहा ज्या दिवशी तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करायचं आहे त्या दिवशीवरती क्लिक करा. त्यानंतरचा ऑप्शन वेळ, इथे वेळ आहे 10 ते 12, 12 ते 2, 2 ते 4 आणि 4 ते 5. तर तुम्हाला कोणत्या स्लॉटला बुक करायचं आहे अवेलेबलवरती क्लिक करावं लागेल. अवेलेबलवरती क्लिक करा आणि इथे पहा कन्फर्म अँड प्रोसेड या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. पहा कन्फर्म अँड प्रोसेड या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर पहा बुकिंग समरी इथे ओपन होईल. तुमचं यामध्ये भेटीचा पत्ता, भेटीची तारीख, भेटीचा वेळ, त्यानंतर तुमचं गाडी कोणत्या स्टेजची आहे ती, गाडी number, engine number last 4-5 digit, chassis क्रमांक लास्ट 5 डिजिट, तुमची गाडी कोणत्या कंपनीची आहे ते संपूर्ण दिसून येईल. आणि त्यानंतर हे बरोबर असल्यास कन्फर्म अँड प्रोसेड या पर्यायावरती क्लिक करा. सर्व बरोबर आहे त्यामुळे कन्फर्म अँड प्रोसेड या पर्यायावरती क्लिक करतोय. यानंतरचा स्टेप असणार आहे पहा इथे आपल्याला 531 रुपये पे करावं लागेल. डिक्लेरेशनला ॲक्सेप्ट करा, पे ऑनलाईनला क्लिक करा. यानंतर पहा इथे आपल्याला पेमेंट गेटवे ओपन होणार आहे. आता इथे आपल्याला QR code through सुद्धा पेमेंट करता येतं. शो QR कोडवरती क्लिक करा आणि तुमच्या कोणत्याही पेमेंट ॲपद्वारे पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. यानंतरची स्टेप पहा, काळजीपूर्वक पहा. इथे पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट स्टेप असणार आहे ते प्रिंट. तर तुमच्या या फॉर्मची म्हणजे तुम्ही जे पेमेंट केलेलं आहात, तुम्ही जे अपॉइंटमेंट बुक केलेलं आहात त्याची प्रिंटवरती क्लिक करा आणि ती प्रिंट डाउनलोड करून घ्या. पाहू शकता ही प्रिंट आहे. Receipt of payment and appointment म्हणजे अपॉइंटमेंटसाठी ही रिसीट घेऊन जाऊ शकता. यामध्ये तुमचा ऑर्डर ID आहे, ऑर्डर स्टेटस आहे, अपॉइंटमेंट डेट अँड टाईम इथे पाहू शकता देण्यात आलेला आहे. तुमची तारीख आणि वेळ सुद्धा देण्यात आलेली आहे. आता या तारखेला या वेळेला तुम्हाला तुमच्या डीलरकडे जायचं आहे, म्हणजे तुम्ही जे लोकेशन सेट केलेला होता डीलरचं त्या डीलरकडे जायचं आहे. डीलरकडे गेल्यानंतर तुम्हाला ही नंबर प्लेट नवीन आहे ती बसवून दिली जाईल. आता यासाठी मी माझी स्वतःची जी बाईक होती स्कूटी त्याची नंबर प्लेट बसवलेली आहे. A to Z process म्हणजे ही प्रिंट घेऊन गेल्यानंतर डीलरकडे गेल्यानंतरचा संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा व्हिडिओ सप्ताहात इथे येऊन जाईल, म्हणजे तुम्हाला इथून पुढची स्टेप त्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. तर घर बसल्या तुम्ही HSRP number प्लेटसाठी अशा प्रकारे अप्लाय करू शकता. तुम्ही घर बसल्या नंबर प्लेट बसवून सुद्धा घेऊ शकता, पण त्यासाठी एक्स्ट्रा कॉस्ट मोजावे लागतील. हा व्हिडिओ सर्व मित्रांना शेअर करा, जेणेकरून HSRP number plate लवकरात लवकर बसवतील. म्हणजे जे काही सरकारकडून पुढील आदेश येईल की जर तुमची HSRP number plate त्या तारखेपर्यंत बसवला नसाल तर तुम्हाला दंडसुद्धा लागू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.